ही भाजी खाऊन तर सगळ्यांनी माझी वाहवा केली. अशा पद्धतीने मी भाजी बनवली होती की ती सर्वांना खूप आवडली. आणि आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळी मेथीच्या भाजीतील मटणाची भाजी. एक नंबर लागते खायला, एकदम डिलिशियस बनवून तयार होते. हॅलो फ्रेंड, मी sonali, sonali simple रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी पाचशे ग्राम मटण घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच धनेपूड टाकलेली आहे आणि ते छान असं व्यवस्थित मटणला चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर मी साईडला ठेवते. त्यासाठी मी आता इथे कोथिंबीर घेतलेली आहे, लसण एक गड्डी घेतलेली आणि मी इथे दोन इंच आलं घेतलेले. कुठलीही नॉनव्हेजची भाजी करताना ना इथे एक टीप सांगते मी, आल्याची क्वांटिटी नेहमी जास्त घ्यायची, जेणेकरून नॉनव्हेजच्या भाज्यांना चव खूप छान येते. आता इथे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात ॲड करत आहे आणि छान असं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटण एक चम्मच मी यामध्ये टाकणार आहे. छोटा चम्मच आहे म्हणून मी इथे दोन चम्मच ॲड केलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बाकीचं उरलेलं आपण फोडणी देताना वापरणार आहोत. आता आपलं व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे सर्व. आता एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये एक तमालपत्र एक आणि अर्धा चम्मच जिरे ॲड केलेले आहेत. त्यानंतर इथे मी एक बारीक कट करून कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा परतायचा आहे, खूप भाजायचा वगैरे नाही आहे, अगदी हलकासा. आता हे परतल्यानंतर मी एक अर्धा टमॅटो कट करून यात ॲड केले आहे. टमॅटो ऑप्शनल आहे, नाही टाकलं तर काहीच नाही. आणि एक मिरची मी मधातून ब्रेक करून टाकलेली आहे. आता इथे आपलं हे नॉनव्हेजचं मिश्रण त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे आणि मटण आपलं तीन चार मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, जेणेकरून त्याची चव एकदम दुप्पट होते. अशा पद्धतीने आपल्याला दोन तीन मिनिट तेलात परतून घेतल्यानंतर आता पाहायला छान पाणी सुटलेलं आहे. साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं आणि मिक्सरचं भांडं मी विसळून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने यामध्ये आपण पाणी ॲड करू. आपल्याला ग्रेव्ही कितपत हवी त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. मला थोडा अळणी रस्सा हवा होता, त्याकरिता मी पाणी इथे दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता याच्या आपल्याला कुकरचं झाकण लावून छान चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत आपण साईडला कांदा आणि नारळ भाजून घेणार आहोत. कांद्याला मी चिरा इथे जास्त कट केल्या आहेत, त्यामुळे कांदा खूप छान भाजला जाईल आणि नारळ देखील आपल्याला आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता इथे नारळ देखील आपलं भाजून तयार झालेलं आहे. आता हे मी साईडला ठेवून घेणार आहे.
आता परफेक्ट आपलं भाजून तयार आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मटणाला चव खूप छान येते. आता एक पॅन घेतलेला आहे मी. पॅनमध्ये आपण मसाले भाजून घेणार आहोत. इथे माझं साहित्य थोडं संपलं होतं म्हणून मी ॲड करत आहे. आता इथे मी धने दोन चम्मच घेतलेले आहेत, दोन हिरवी विलायची, त्याचबरोबर चार लवंगा, चार पाच मिरी आणि थोडीशी अर्धा चम्मच सौंफ फूल, हे मसाला फूल आहे आणि हे चक्री फूल, मसाला विलायची, एक चम्मच जिरं आणि जायपत्रीचे थोडं कट करून घेतलेलं आहे, शहाजिरा थोडासा. आणि इथे मी चार ते पाच लाल मिरच्या आणि एक बेडगी मिरची ॲड केलेली आहे. त्याचबरोबर एक तमालपत्र आणि एक चम्मच खसखस ॲड केलेली आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट आपल्याला छान याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेलामध्ये याला भाजून घेऊ शकता, पण मी असंच भाजलेलं आहे. आता कांदा आणि नारळाला व्यवस्थित कट करून मिक्सरच्या भांड्यात ॲड केलेला आहे. त्याचबरोबर आपण परतलेला मसाला देखील यामध्ये छान प्युरी करून घ्यायचा आहे मसाल्याची. अशा पद्धतीने इथे पहा, मी थोडं पाणी टाकून प्युरी बनवून घेतलेली, एकदम छान प्युरी बनवून तयार आहे. आता फोडणीची तयारी करूया. आता इथे मी आलं लसूणची आपण जी पेस्ट बनवली होती ती एक चम्मच यामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण मिक्सरला फिरवलेला मसाला ॲड करणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. इथे मी दोन चम्मच घेतलेला आहे, मोठे दोन चम्मच. आणि नॉनव्हेजच्या भाज्यांना तेल खूप जास्त टाकलं तरी चव छान येते. आता इथे विशेष म्हणजे ह्या स्टेजला आपल्याला मेथीची भाजी ॲड करायची. जोपर्यंत आपला मसाला परतत आहे तोपर्यंत मेथीची भाजी मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेली आहे. मेथीची भाजी धुवून स्वच्छ पाणी नितळत ठेवायची आहे आणि बारीक कट करून ह्या स्टेजला ॲड करायची आहे. आता इथे मी मेथीची भाजी सगळी ॲड करून घेणार आहे. इथे जवळपास मी एक कप मेथीची भाजी वापरली आहे. आता इत या ठिकाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित मेथीची भाजी वाफून झालेली आहे आपली. आता दोन मिनिट मी याला कवर करणार आहे. आता आपले मटण देखील व्यवस्थित शिजून तयार आहे. तुम्हाला जर मेथीच्या भाजीच्या ऐवजी दुसरी जर भाजी टाकायची असली किंवा शेवग्याच्या शेंगा जरी यात टाकायच्या असेल तर ह्या स्टेजला तुम्ही उकळून घेऊन ॲड करू शकता. आता इथे आपलं मटण मी ॲड करत आहे. मटण एकदम परफेक्ट शिजलं गेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण मेथीतलं मटणची भाजी परफेक्ट बनवून तयार होत आहे आपली. आता इथे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ देखील ॲड केलेलं आहे. एकदम खायला भारी बनते आणि चवीला अप्रतिम होते. एकदम डिलिशियस बनवून तयार आहे. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम परफेक्ट होते. तुम्हाला कळणारही नाही यामध्ये मेथीची भाजी टाकलेली आहे. इत इतकी छान चव येते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा करून पहा आणि sonali simple recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की ट्राय करा.